नमस्कार मंडळी, मी असा पराशर पालेकर, कोकणचा यूट्यूबर आणि ब्लॉगर. तर आज जातो आहे मी मॅच बघायला मित्रांसोबत. माझ्यासोबत असणार आहे सोम होरंबे आणि इतर दोघं येत आहेत, ते गेलेत पुढं कदाचित किंवा आमच्यासोबत हे येतील. चला तर आता मी जातो आहे. मॅच आहे तिकडे आमच्या वाडीतच, म्हणजे गावातच आहेत, पानवल शिंदेवाडीमध्ये, म्हणजे धवल आणि शिंदेवाडी ते दोघांनी मिळून भरलेले आहेत कदाचित, मला पण एवढं काय माहीत नाही. चला तर आता जातो आहे तिकडे. तर आता जय वरम नाही, जय धनावडे आणि संदीप आपकरे म्हणजे मुन्ना, सोम होरंबे, आम्ही जातोय सर्व मिळून मॅच बघण्यासाठी.
तर आत्ता आलो आहे सभागृहाजवळ.
माझे ज्युपिटर मी घेऊन जातोय. येत आहेत माझे दोन तीन मित्र येत आहेत सोबत. चला तर जातोय आता, हळूहळू जाणार. थंडी जाम आहे, जर्किन पण नाही घातलाय, मित्र गारटणार आहे फुल.
चला तर आता निघालो आहे आम्ही गाडी घेऊन. मागून दोघं येत आहेत, ते जय आणि मुन्ना दोघं येत आहेत मागून, आम्ही दोघं पुढे आहोत, आमच्या दोघं मित्र आहेत पुढे. चला तर आता जातोय. जाम थंडी लागते गाडी गाडी कारण गाडी मी चालवतोय आणि मागे माझा मित्र बसलाय सोम, बॅनरवर फुल हे करून आलाय, ट्रॅक वगैरे घालून आलाय जर्किन वगैरे, पण मी असा आलोय.
दोन चेंडू
तर आत्ता आलो या मॅचच्या इकडे. बघू शकताय मैदान तुम्ही, पूर्ण असा राऊंड असा आहे, बघू शकताय. जर आम्ही आलो होतो तेव्हा मॅच सुरूच होती. कोणाची होती ते थिंग शिंदेवाडी आणि आपकरेवाडी यांच्यामध्ये पहिली मॅच चालू झाली होती तेव्हा आम्ही आलो. बघू शकतो तुम्ही ट्रॉफी वगैरे बघताय कशा आहेत एकदम. आवाज चषक मंडळ शिंदेवाडी पानवल यांनी मॅच भरवली बघा तिकडे. तर हे बघू शकता आमचे सर्व मित्र परिवार बघताय तुम्ही. तर जरा भूक लागली होती, वडापाव वगैरे खाल्ल्यानंतर आलो इथे. थंडी लागली म्हणून इथे जरा आग पेटवलेली, म्हणजे जरा शेकोटी वगैरे घेतली. पुन्हा गेलो मॅच बघायला. चला तर
कोपऱ्यान कोपरा माहीत असलेला
लाईटचा एकदम कडकडाट होता, बघताय तुम्ही. आहे जय धनावडे त्याच्यासोबत होतो मी. बघताय तुम्ही सर्वजण इकडे बसले आहेत, हे बघू शकता. ही सर्व आमच्याकडची मंडळी असतात होरंबेवाडीतली. तर आता मॅच सुरू होत्या. ही लास्टची मॅच होती, पान जुगाई पानवल वर्सेस आपकरेवाडी. यांपैकी आता बघताय तुम्ही. आता चला तर आता मी निघालोय घरी जाण्यासाठी. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जाम थंडी होती, आलो आता जवळ आलो होतो. चला तर आता जातोय घरी हळूहळू. चला बाय.